नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे ऐतिहासिक नगरी लोणार, विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, जगप्रसिद्ध असं lonar sarovar इकडे आहे, तर तुम्ही ते पाहण्यासाठी येऊ शकता. मी सध्या आलो आहे लोणार तालुक्यातील सगळ्यात मोठं प्रभू श्रीरामांचं मंदिर पाहण्यासाठी. दर्शन घेऊया, माहिती जाणून घेऊया. प्रभू श्रीरामांचं अगदी सुंदर प्रतिमा इथे विराजमान आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊया. चला तर हा व्हिडिओ चालू करूया. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोनार गल्ली आहे लोणारची आणि इथे आहे अगदी सुंदर असं प्रभू श्रीराम यांचं मंदिर, श्रीराम मंदिर देवस्थान लोणार. बघा, सुंदर असे तीन कळस दिसलेच तुम्हाला आणि अगदी सुंदर ओम काढला आहे वर, हर हर महादेव लिहिलं आहे. आणि आपण आज जाऊन आता प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊयात. द्वार आहे मंदिराचं आणि वर श्री गणाजी विराजमान आहेत. नमस्कार करा. हा मंदिराचा परिसर आहे. हे बघा. तर प्रभू श्रीराम मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून तुम्ही जेव्हा आत येता तेव्हा इकडे अगदी सुंदर असं मंदिर नजरेस पडतं. याच्या समोरच जसं तुम्ही आत येता इकडे सभामंडप आहे सुंदर असा आणि इथे अनेक इतर देवी देवतांच्याही प्रतिमा इथे आहेत. सर्वप्रथम तर आपण प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊयात. नमस्कार करा. प्रभू श्रीराम आहे, सीतामाता आहे, लक्ष्मण आहेत आणि अगदी सुंदर त्यांचं रूप आहे. दर्शन घ्या. हे आहे लोणार शहरातील प्रभू श्रीरामांचं मंदिर. नमस्कार करा. जय श्रीराम. चल आता तुम्हाला इतरही छोटे छोटे जे मंदिर आहेत या देवालयामध्ये त्यांचं दर्शन घडवतो. इथे आहे राधाकृष्ण, इथे आहे भगवान श्रीकृष्ण, राधाकृष्ण आपल्या समोर आहेत आणि नमन करा त्यांना. अगदी सुंदर ह्या सगळ्या ज्या प्रतिमा आहे ह्या संगमरवरी प्रतिमा आहे आणि त्यांना एवढं सुंदर सजवलं आहे. खूप सुंदर अशी शृंगार पूजा केली आहे. म्हणजे नुसतं ह्यांच्याच नाही, प्रभू श्रीराम यांची ही अगदी सुंदर प्रतिमा आहे, दर्शन घ्या. इथे एक सुंदर असा फोटो आहे प्रभू श्रीरामांचा. राधाकृष्णांचे दर्शन घेऊन आपण भगवान विष्णू लक्ष्मी यांचं दर्शन घेऊया. हे तिन्ही मंदिर असे एकत्र तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकता. प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही जेव्हा येता तेव्हा इथे बघा भगवान विष्णू आहे आणि लक्ष्मी माता आहे, त्यांच्या अगदी सुंदर प्रतिमा आहेत, दर्शन घ्या. आणि ते प्रभू श्रीराम यांचाही एक फोटो आहे. आणि हे मंदिर खूपच सुंदर आहे, म्हणजे नुसतं रंगरंगोटी नाही म्हणणार मी, साफसफाई अगदी सुंदर प्रकारे इथे केली जाते. आता मी एक एक करून इकडचे सगळे छोटे छोटे मंदिरं जे आहेत ते तुम्हाला त्यांचं दर्शन घडवतो. तर आपण प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. इथे आहेत गणाजी, श्री गणेश, नमस्कार करा त्यांना. अगदी सुंदर त्यांच्या आवडीचं फूल आहे इथे त्यांना अर्पण केलेलं, दर्शन घ्या. त्याचबरोबर आणखी इथे आहेत विठ्ठल रखुमाई, नमस्कार करा. इकडे आहे साईबाबा, नमस्कार करा. हे रामदेव बाबा आहेत बहुतेक, है ना, रामदेव बाबा आहेत, त्यांनाही प्रणाम करा. इथे आहेत गरुडदेव, तुम्ही प्रत्येक भगवान विष्णूंच्या मंदिरासमोर त्यांना पाहू शकता. इथे हनुमंतराय आहेत, नमस्कार करा त्यांना. इकडे आहे गायत्री माता, अगदी सुंदर असं त्यांना सजवलं आहे, प्रतिमा फारच सुंदर आहेत. महादेव आहेत परत, नमस्कार करा, हर हर महादेव. इथे नंदी आहेत सुंदर असे. आणि इथे फारच प्राचीन अशी प्रतिमा आहे, हे हनुमंतरायांची प्रतिमा आहे, नमस्कार करा त्यांना. हे बघा, फार प्राचीन प्रतिमा आहे. आणि हे आहेत गजानन महाराज, गजानन महाराजांना प्रणाम करा. मी खरं तर सकाळी आलो आहे शेगाव पंढरपूर बसनी आणि इथे अगदी सुंदर अशी भगवान श्रीरामांची प्रतिमा आहे. हे बघा, खूप सुंदर आहे ना. नमस्कार करा त्यांना, जय श्रीराम. आणि श्री स्वामी समर्थ यांचा फोटो पण आहे, श्री स्वामी समर्थ. बघा, दर्शन घ्या सगळ्यांचे. तर lonar शहरातील अगदी सुंदर अशा प्रभू श्रीराम मंदिरात आपण आहोत. आपलं दर्शन झालं आहे, अगदी सुंदर असं दर्शन. हे मंदिर एकशे पन्नास वर्षापेक्षाही जुनं असं मंदिर आहे आणि आपण खाली असलेल्या सगळ्या देवतांचे दर्शन घेतले. आता मुख्य प्रवेशद्वाराच्या वर अगदी सुंदर असं महादेवांचं मंदिर आहे, तिकडे जाऊन आपण महादेवांचं दर्शन घेऊयात. आणि इकडे आहेत महादेव.
हे आहेत महादेव. तसं लोणार लोणार सरोवरामध्ये तुम्हाला भरपूर महादेवांच्या प्रतिमा दिसतील, मंदिरं दिसतील, सुंदर सुंदर नंदीदेव सुद्धा आहे. नमस्कार करा. आणि इथनं ना अख्खा लोणार तुम्हाला दिसेल. हे बघा, ही सोनार गल्ली ना,
हो.
हे बघा, ऐतिहासिक शहर आहे लोणार. इकडे प्रभू श्रीराम मंदिराचा सुंदर असा कळस आहे. हे बघा, लोणारमध्ये बरेच जुने जुने घर आहे, या एरियातही येताना ते तुम्हाला दिसतील. तर आपण लोणारचे प्रभू श्री राम मंदिर पाहिले आहे. लोणार या श्रीराम मंदिराच्या मुख्य पुजारी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार, जय श्रीराम.
नम जय श्रीराम.
मॅम, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव आहे शारदा प्रल्हाद बोंडफळे.
अच्छा, या मंदिराबद्दल सांगा.
हां. मंदिराबद्दल म्हणजे मला असं खूप आवड होती बा की काहीतरी देवासाठी करावं, तर ते अचानक आपल्याला इथलं काम मिळाल्यामुळं असं वाटलं की बा बरंच झालं, आपल्याला काही आशा नाही काय नाही, फक्त मंदिराची रामाची सेवा करायची.
हम्म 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 हां, आणि तुम्ही खूप सुंदर प्रकारे सेवा करत आहात.
हां हां हा, मला म्हणजे देवाची खूप आवड आहे बा, आणि मग त्याच्यामुळं मला असं वाटते मला बाकी दुसरा काही शौक नाही, देवाचा खूप खूप शौक आहे.
अगदी सुंदर मंदिर दिसतं. हो, खरं आहे.
हा.
आणि इथे पूजा केव्हा केव्हा होते काय सांगाल?
व सकाळी साडेपाचला पूजा होती आणि सातला आरती होती.
हम्म. अच्छा, आणि सगळ्यात मोठा उत्सव तर मग श्री रामनवमीचाच असावा काय?
हां. रामनवमी आणि गोकुळाष्टमी.
अच्छा, गोकुळाष्टमी, बरोबर. इकडे अनेक मंदिर आहेत आणि त्यामुळे इथे वेगवेगळे हे उत्सव होतात.
हां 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 हां. रामनवमी आणि गोकुळाष्टमी. हो.
ह्या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
हा, तुझ्या सगळ्याला नमस्कार आणि धन्यवाद.
जय श्रीराम. आपण सध्या फिरतो आहोत लोणार, ऐतिहासिक शहर लोणार, आणि माझ्यासोबत काही मित्र आहे जे लोणारचे लोकल्स आहेत.
श्रीराम.
इथेच त्यांचा जन्मही झाला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया लोणार शहराबद्दल, कारण आज आपण lonar darshan करतो आहोत. माझे काही मित्र आहे. तुझं काय नाव?
माझा अर्जुन अशोक रामावते. मी राहणार.
अच्छा, तुझं?
माझं नाव शुभम लिल्लाडे आहे.
ओके,
जय श्रीराम. माझं नाव प्रशांत रामावत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. माझं नाव पारस संजय वर्मा.
अच्छा, मला सांगा लोणारबद्दल काय सांगाल?
हे बघा, माझा जन्म लोणार येथे झाला. मी लहानपणापासून बघतोय येथे खूप लांब लांबवरून पर्यटक येत आहे आणि मी इतका भाग्यशाली आहे, आम्ही सर्व इतके भाग्यशाली आहे की आमचा जन्म लोणार येथे झाला.
हम्म. हम्म. राईट,
येथे lonar sarovar आहे हजार वर्ष वर्षापासून आणि इथे आमचं ग्रामदैवत कमलजा मातेचं मंदिर आहे.
बरोबर. येस.
येथे धारातीर्थ आहे, मोठा मारुती मंदिर आहे, दैत्य सुदन मंदिर आहे.
ram mandir,
आणि लोणार तालुक्यातलं सगळ्यात मोठं मंदिर म्हटलं श्रीरामांचं तर हे रामांचं मंदिर आहे.
Shriram Mandir, right, this one.
आणि आमचं एक मोठं ग्रुप आहे, हे चालवण्यासाठी आम्ही पर्यटकांना मदत करतो सर्व गोष्टी.
हम्म. हम्म.
आणि सर्व धर्मियांचे इथे अ, खूप मोठे स्थान पण आहेत. आम्ही सर्व एकत्र राहतो.
हम्म.
आम
That's very nice. Sir, तुम्ही सांगा लोणारच्या इतिहासाबद्दल काय सांगाल?
इतिहासाबद्दल म्हणजे हा लोणार शहराला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. कारण की या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी उल्कापिंड म्हणजे जो आकाशातून जे तारे असतात त्याचा एक ग्रह या ठिकाणी पडलेला आहे.
येस.
खूप मोठा या ठिकाणी एक विवर तयार झालेला आहे, बहुतेक तुम्ही बघितला असेलच.
येस.
बट त्या ठिकाणी मग जेव्हा रामाचा वनवास झाला होता त्या ठिकाणी पण त्यांनी या ठिकाणी विश्राम हा माता सीतासोबत लक्ष्मणसोबत त्या ठिकाणी या ठिकाणी विश्राम केलेला आहे.
<laughs> हां, प्रभू श्रीराम पण इकडे आले होते, बरोबर.
म्हणून या ठिकाणी खूप मोठी अशी धार्मिक भावना जुडलेल्या आहे लोकांच्या.
हम्म.
कारण की बावीस जानेवारीला या ठिकाणी जे लोक येणार त्या दिवशी पण त्या ठिकाणचे लोक जाणार दर्शनाला.
हम्म.
आणि माझं असं मत आहे की तुमचे जेवढे पण बघणारे जे आहेत ते पण या ठिकाणी यावं, त्यांनी दर्शन करावं लोणार शहरामध्ये.
हम्म. हम्म.
बस, जय श्रीराम.
Thank you very much. तू सांग, <laughs> लोणारबद्दल काय सांगशील?
lonar सर्व lonar सर्व मोठे गाव आहे. इथे पर्यटक लोक येतात, तसेच आम्ही त्यांना मदत करतो.
हम्म.
तसंच दत्तसुदर मंदिर, कमळजा माता मंदिर, त्याच्यानंतर धा धार आहे इथे आणि मोठा मारुती आणि lonar तालुक्यात मोठा मंदिर म्हणजे
हम्म. हम्म. अच्छा, मला हे सांग की हे सगळं तर आहेच, लोणारचं नाव आणखी मोठं व्हावं की नाही? आणखी देश विदेशातून
हो, मोठं.
आम
पर्यटक इथे यावेत की नाही?
वा वा.
आमचं मत आहे की लोणारचं क- नाव चांगलं झालं पाहिजे, अजून पुढे गेलं पाहिजे. आमची युवा आम- आमची जी युवा पिढी आहे त्यासाठी खूप आम्ही सहकार्य करतो लोणारसाठी, खूप हे करतो.
डेव्हलपमेंट व्हायला हवी आणखी. हम्म. येस, तू काय सांगशील?
जय श्रीराम. आपलं lonar असं आहे की लोणारमध्ये दक्षिण काशी म्हणून lonar ओळखले जाते, कारण की जी काशी आहे त्याच्यानंतर जी काशी एक महाराष्ट्रात आहे ती हे दक्षिण काशी, ती हे lonar धारतीर्थ.
हम्म. हम्म.
lonar धारतीर्थ हा हिंदूसाठी स सर्वात मोठं स्थळ आहे हिंदूंसाठी.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे इथे हिंदूंचं आहे ना, इथं सर्वात जास्त महाराष्ट्रात असं म्हटलं जाईल तर हिंदूंचे सर्वात जास्त स्थान हे लोणारमध्ये आहे. आणि lonar हा डेव्हलपमेंटसाठी असं झालं पाहिजे की विदेशापासून आपण विदेशात जातो, लंडन, न्यू न्यूयॉर्क, सर्व सिटी, तर लोणारात आपण बी आलो पाहिजे, कारण की आपलं जो वर्ल्डमध्ये सेकंड लार्ज सर्वात मोठं आपल्याजवळ आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि lonar हा असं क्रिएटर आहे की याला बघण्यासाठी न्यूयॉर्क सर्व म्हणजे विदेशातून सर्व येतात. तर असं काहीतरी इथं डेव्हलपमेंट झालं पाहिजे की सर्व लोक की लोणारकडे एक वेगळ्या नजरेने बघितले पाहिजे.
येस, म्हणजे तुला वाटतं असं व्हावं सगळं ना?
हां.
<laughs> Thank you very much.
आम्ही अ, खूप मोठे भक्त आहे श्रीरामांचे आणि कमलदा मातेचे. आम्हाला इतकीच अ, हे आहे की लोणारची हे झाली पाहिजे, पर्य पर्यटकांसाठी सोय झाली पाहिजे.
Yes, maybe the capital, tourist capital बुलढाणाची.
हा, बुलढाण्याची.
तर लोणारचं प्रभू श्रीरामांचं आपण मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं, माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही लोणारमध्ये याल तेव्हा या स्थानांचं, या मंदिराचं दर्शन नक्की घ्याल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.